शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये, याच्यापूर्वी तुम्हाला मिरची पिकामध्ये असतील, टोमॅटो पिकामध्ये बरेचसे व्हिडिओ त्या ठिकाणी दिलेले, परंतु आजचा व्हिडिओ देत असताना एक सर्वसाधारणपणे मे महिन्यामध्ये लागवड केल्यानंतर एक पंधरा ते वीस दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. प्लॉटमध्ये उभे असताना आपल्याला त्याचा येणाऱ्या अडचणी, मग त्याच्यामध्ये तुमचा जो आपण म्हणतो की पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव असेल, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीचा फुटवा आपण कशा पद्धतीने करू शकतो याबद्दलचा आजचा महत्त्वाचा व्हिडिओ आपण या ठिकाणी देत आहोत. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
किरण प्रभाकर वाघ, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचवीस एकोणपन्नास पंचेचाळीस हा माझा रो मोबाईल नंबर. ही ही व्हरायटी आर एम वनची आहे.
रानवड
साधारण पंचवीस तारखेच्या आसपास मेची लागवड आहे.
बरं, रानवड तालुका निफाड, जिल्हा नाशिक, बरोबर.
हो.
आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना आलेलं फवारणीचं शेड्यूल जे आपण सुरुवातीपासून फॉलोअप करतो, परंतु हे करत असताना आपण वाढीच्या अवस्थेनुसार किंवा टेम्परेचरच्या कमी जास्त प्रमाण त्या ठिकाणी होतं याच्यानुसार आपण फवारण्यांमध्ये चेंजेस करणं सुद्धा तितकेच गरजेचे आहे. मग याच्यामध्ये आपण पांढरी माशी आज जर बघितलं तर नक्कीच पाऊस उघडून गेलेला आहे. पाऊस उघडल्याच्या नंतर टेम्परेचर त्या ठिकाणी वाढलेले आहे आणि टेम्परेचर वाढत असताना आपल्याला त्याच्यामध्ये जो पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आज दिसतोय याच्यासाठी आपण फवारण्या घेणं सुद्धा तितक्याच गरजेचे आहे. आता याच्यामध्ये दोन ते तीन फवारण्या पांढऱ्या माशासाठीच्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर फुटवा चांगला झाला पाहिजे याच्या याच्यासाठी सुद्धा दोन ते तीन फवारण्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी असतील. त्याचबरोबर ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून आपण जे सुरुवातीच्या ड्रिंचिंगा तुम्हाला दिलेलं आहे त्या ड्रिंचिंगा केल्याच्या नंतर आपल्याला जे आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन देतो त्याच्यामध्ये तुम्हाला I C L कंपनीचं पाच पंचेचाळीस पाच एकरी तीन ते चार किलोपर्यंत आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे, किंवा आपण महिंद्रा कंपनीचं पाच पंचावन्न सतरा आपण ड्रिपच्या माध्यमातून द्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला एक्सपर्ट ड्रिप एकरी एक ते दोन लिटरपर्यंत घ्यायचं आहे, जेणेकरून रूट आपली चांगली डेव्हलप राहील. त्याचबरोबर पाच पंचावन्न सतरा आपण दिलं, परंतु जर आपल्याकडे वाढ वाढत असेल तर आपण त्या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस एकरी पाच ते सात किलोपर्यंत घ्या, किंवा झिरो साठ वीस आपण एकरी तीन ते चार किलोपर्यंत आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्या. हा डोस आपण दिल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीचा फुटवा त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होईल, प्लॉटला काळोखी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची दिसेल. परंतु हेच करत असताना आपण फवारणीच्या माध्यमातून जर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर आपण सिंजेंटा कंपनीचा पेगासस आपल्याला घ्यायचं एकरी दोनशे ग्रॅम, लक्षात घ्या, किंवा दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ग्रॅम पेगासस आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबत दहा हजार पीपीएमचं नीम आपल्याला घ्यायचं आहे साधारणतः दोनशे मिली, आणि त्याच्यासोबत आपण बुरशीनाशकचा वापर करू शकतो. मग तुमचा एंट्राकॉल असेल, झेड अठ्ठ्याहत्तर असेल, रोको असेल. आपण रोको घेत असाल तर दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम घ्या, झेड अठ्ठ्याहत्तर घेत असाल तर दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे ग्रॅम घ्या, एंट्राकॉल घेत असाल तर दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत घ्या. या प्रमाणात एक फवारणी काढून घ्यायची. दोन ते तीन दिवस गेले, दोन ते तीन दिवसानंतर आपण फुटव्यासाठी एक फवारणी घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम किंवा P D H potassium dihydrogen orthophosphate आपल्याला घ्यायचे पाचशे ग्रॅम, त्यासोबत सिक्स बी घ्यायचे दहा पी पी एम.
आणि रुबिकॉन अडीचशे मिली, त्याचसोबत आपण एक बुरशीनाशक नेटिव्हचा वापर त्या ठिकाणी करायचा, नेटिव्ह शंभर ग्राम या प्रमाणात आपण दुसरी फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घ्यायची. ही फवारणी झाली, परत दोन ते तीन दिवस जाऊ द्या, तिसरी फवारणी आपल्याला घ्यायची. परत एकदा आपल्याला थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल याच्यासाठीची सुद्धा फवारणी घेणं तितकीच गरजेची. तर याच्यासाठी आपण एक फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला आबासीन घ्यायचे शंभर मिली, प्रोक्लेम घ्यायचे पन्नास ते शंभर ग्रामपर्यंत, स्कोर घ्यायचे शंभर मिली, ही तिसरी फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घ्यायची. या फवारणी जर आपण दोन ते तीन दिवसाच्या अंतराने काढून घेतल्या तर नक्कीच आपल्याकडे पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, त्याचबरोबर फुटव्याचा जो आपल्याला कमजोरपणा वाटत असेल तो त्या ठिकाणी व्यवस्थित होईल. आता ड्रिपचे ॲप्लिकेशन दिले, या फवारण्या आपण घेतल्या, परंतु हेच करत असताना आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये फुलकळीचं प्रमाण चांगलं असायला पाहिजे, अवरेज आपल्याला त्या ठिकाणी चांगलं निघालं पाहिजे, आपण रूट डेव्हलपमेंट चांगली ठेवली पाहिजे. त्याचबरोबर गेरव्याचा प्रादुर्भाव आपल्याकडे व्हायला नको. बऱ्याच वेळेस द्राक्ष प्लॉटांच्या बागांमध्ये असेल किंवा आर्यमान व्हरायटीमध्ये असेल गेरव्याचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी होतो. हा आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला दरवर्षीचा आलेला अनुभव आहे. ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढल्यानंतर आज जरी आपल्याकडे दिसत नसेल, कुठेतरी छोटी लागवड लागण त्या ठिकाणी खालच्या पानांना झालेली असते आणि याचा प्रादुर्भाव नक्कीच पुढे जाऊन आपल्याला प्लॉटवरती होतो. याच्यासाठी आपल्याला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून आपण बुरशीनाशकचा वापर करणं सुद्धा तितकाच गरजेचं आहे. मग तुम्ही त्या ठिकाणी सिंजेंटा कंपनीचा फॉलिओ गोल्ड एकरी पाचशे मिली प्रमाणात देऊ शकता किंवा आपण किटाजिन आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. किटाजिन आपण एकरी पाचशे मिलीपर्यंत देऊ शकतो. याच्यापैकी एक बुरशीनाशक आपण एक साधारणतः एक महिन्याचा प्लॉट होईपर्यंत आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊन घेणं गरजेचं आहे. आता हे व्यवस्थित पद्धतीने कामकाज केलं, हे सर्व नियोजन आपण करतो, परंतु आता बरेच शेतकरी नवीन प्लॉट बुकिंग करताय. तुमचा चांदवड तालुक्यातला बऱ्याचसा भाग असेल, त्याचबरोबर इतरत्र निफाड तालुका असेल, येवला तालुका असेल, बऱ्याच शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केले, परंतु हे प्लॉट बुकिंग करत असताना आलेलं शेड्यूल व्यवस्थित फॉलोअप करत चला. आता शेड्यूल जरी येत आहे, आपण प्रत्येक प्लॉटमध्ये आपण व्हेरिएशननुसार आपण ऑफिसला कॉल करत चला. जर आपल्याकडे काही प्रॉब्लेम वाटत असेल तर नक्की कॉल करून घेत चला, जेणेकरून आपल्याला त्याच्यावरती काही चेंजेस जर करता येत असतील तर आपण त्या ठिकाणी करून घेतो. त्याचबरोबर आपल्याकडून प्रत्येक शेतकऱ्याला व्हिजिट देण्याचा आपला त्या ठिकाणी प्रयत्न असतो. बऱ्याच शेतकऱ्यांनी ऑफलाईनमध्ये सुद्धा प्लॉट बुकिंग केले. आपण प्रत्येक शेतकऱ्यासाठी आपण दहा ते पंधरा दिवसातून एखादा राऊंड प्रत्येक शेतकऱ्याकडे देण्याचा आपला प्रयत्न असतो. प्रत्येक शेतकऱ्यांनी याची काळजीपूर्वक आलेलं शेड्यूल फॉलोअप करणं गरजेचं आहे. आता याच्यासाठी तुम्हाला ऑफिसचे क्रमांक पण सांगतो. बरेच शेतकरी नवीन प्लॉट बुकिंग करताय, त्यांच्यासाठी सुद्धा ऑफिसचे क्रमांक त्या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करू शकता. काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर टोमॅटो पिकामध्ये असतील, मिरची पिकामध्ये असतील, शिमलाचे प्लॉट बुकिंग झालेले, कोबी, फ्लॉवर, बरेच भाजीपाला पिकं असतील, वेलवर्गीय पिकं असतील, असे बरेचसे प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग होत आहे. आता हे बुकिंग करत असताना प्रत्येक शेतकऱ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या, प्लॉट बुकिंग करत असताना आपल्याकडून शेड्यूलचा पूर्णतः फॉलोअप होत असेल तरच प्लॉट बुकिंग करा, अन्यथा प्लॉट बुकिंग करू नका. आणि अशाच पद्धतीचे प्रत्येक पिकांमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.